त्या स्टेजचं काम नवे नवे जे जे अडचणी येतील त्या त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्हाला मोलाची साथ सहकार्य केले ते रामदासभाई कळंबे साहेब या शाळेचे या शाळेचा यांचा एक संयुक्त मिलाप आहे. या शाळेला अडीअडचणी भरपूर आहेत. ही शाळा एकोणीसशे पंचावन्न साली डॉक्टर करमरकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये आमचे वडील होते, पवार होते, खंडे होते, अनेक जण, दामू साळुंके ज्या जे आमचे आत्ताच मुख्याध्यापक म्हणून निवृत्त आले, त्यांचे आजोबा सुद्धा होते आणि त्यांनी हे रोपटं एकोणीसशे पंचावन्न साली पोलादपूरमध्ये आणलं. हे शाळा शाळा आणल्यानंतर त्या शाळेचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून अनेक जणांनी प्रयत्न केले. ही शाळा कर्मवीर अण्णांच्या विचारातून, कर्मवीर अण्णांच्या स्वप्नातून आणि कर्मवीर अण्णांच्या आशीर्वादातून ही हे रोपटं लावलेलं आहे. या शाळेला अनेक अडचणी येतात. खेडेगावातील विद्यार्थी शिकला पाहिजे, खेडेगावातील अज्ञान दूर व्हायला पाहिजे, यासाठी अण्णांनी अथक प्रयत्न करून खेडेगावामध्ये शिक्षण संस्था काढल्या. अण्णांचा विचार होता की मला खेडेगावातील दलित, पददलित, शेतकरी, मध्यमवर्गीय, मध्यम व्यापारी यांची मुलं शिकली पाहिजेत. अज्ञानाच्या गर्तेमध्ये जे घोरत पडलेले आहेत त्यांना अज्ञानातून बाहेर काढण्यासाठी शिक्षण हेच प्रभावी साधन आहे हे अण्णांनी त्या काळी ओळखले आणि म्हणून शिक्षण संस्था पोलादपूरमध्ये काढली. ह्या पोलादपूरची परिस्थिती फार अवघड आणि विचित्र होती, पण शिक्षणाची गंगा पोलादपूरमध्ये आल्यानंतर अत्यंत चांगल्या प्रकारची प्रगती झालेली आहे. मला असं वाटतं की आर्थिकदृष्ट्या सक्षम अजूनही पोलादपूर तालुका झालेला आहे. अनेक प्रकारच्या अडचणी शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत. त्यातली पहिली महत्त्वाची अडचण म्हणजे पोलादपूर तालुक्यामध्ये ही जी शाळा आहे त्या शाळेमध्ये येण्यासाठी जो मुंबई गोवा हायवे आहे त्या हायवेवरती पादचारी पूल असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याचा पाठपुरावा पांढरेसाहेब आपण करावा आणि पादचारी पुलाची निर्मिती व्हावी आणि पोलादपूरची ही अडचण दूर व्हावी अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. दुसरी महत्त्वाची अडचण म्हणजे या शाळेला फेन्सिंग नाही. या शाळेला फेन्सिंग असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून निधी आम्ही जमवतो, पण आर्थिकदृष्ट्या सुबत्ता नसल्या कारणामुळे ही हा निधी आम्हाला अपुरा पडतो. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण विचार करावा. आम्हाला स्टेजची गरज होती आणि आमचे कर्तव्य दक्ष असणारे साळुंके सर ज्यांच्या आजोबांनी ह्या शाळेचं रोपटं लावण्याचं काम महत्वाचं केलं, त्या साळुंके सर शेवटच्या दिवसापर्यंत स्टेजसाठी सरस्वती मातेची मूर्ती इथं प्रतिष्ठापना करण्यासाठी अहोरात्र कष्ट केले आणि या शाळेला स्टेज उपलब्ध करून देण्याच्या संबंधामध्ये त्यांनी अठ्ठावीस तारखेपर्यंत काम केले. मला असं वाटतं की अशा प्रकारचे मुख्याध्यापक मिळाले तर शाळेची प्रगती होण्यास काही काही वेळ लागणार नाही. म्हणून मी साळुंके सरांचं अभिनंदन करत असताना त्यांना त्यांनी ज्या त्यांना ज्यांनी मोलाची साथ दिली ते आमचे कळंबे साहेब यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे त्यांनी साथ सहकार्य द्यावं अशा पद्धतीची मी विनंती करतो. मी फक्त एवढंच म्हणू इच्छितो की हे ही शाळा आहे, त्या शाळेचा रिझल्ट बारावी म्हणा, अकरावी म्हणा, दहावीचा म्हणा, अत्यंत चांगल्या प्रकारे लागतो. इतर क्षेत्रामध्ये सुद्धा ह्या शाळेने खूप मोठी कला क्रीडा सेवा या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रगती केलेली आहे. पण हे शाळेचं जे यश आहे ते यश त्या